Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या पुढाकाराने नवरात्र निमित्त असाही महिलांचा सन्मान. संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने निराधार निरक्षर महिलांना संजय गांधी श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे यांच्या पुढाकाराने बारा महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून देऊन त्यांना मंजुरीपत्र वाटप उत्तर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार विठ्ठल जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून नामदेव गायकवाड हे यावेळी उपस्थित होते. यावेळी संध्या सावदे, सुमन राजगुरू, हिराबाई शिंदे, निर्मला उबाळे, सुमन कांबळे, कानुबाई मुळे, राणी गोसावी, बहिणाबाई पवार, शकुंतला गायकवाड यांना मंजुरीपत्र वाटप करण्यात आले. यावेळी कमल होटकर, रुक्मिणी घोडके, उज्ज्वल अडसूळ आदी उपस्थित होते.
आज पंचवीस तारीख नवरात्रचा आज माळाचा चौथा दिवस. त्या निमित्ताने ज्या महिलांचं नवरात्रमध्ये महत्त्व असं आहे अशा दिवशी आपण संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ असेल, अशा महिलांचं प्रकरण मंजूर करून आज त्यांना नियुक्तीपत्र माननीय नायब तहसीलदार विठ्ठल जाधव, दुसरे अव्वल कारकून गायकवाड साहेब यांच्या हस्ते देण्यात आला आणि यांच्या सहाय्य देखील आज झालेल्या आहेत. येणाऱ्या दोन महिन्यात यांना मानधन सुरू होणार. तर नवरात्रीच्या सर्व देवी भक्तांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि नवरात्रनिमित्त ह्या महिलांचा सन्मान झाला असं मी म्हणतो. यापुढेही आम्ही महिलांचा सन्मान करण्यासाठी तत्पर राहू असे अभिवचनही यावेळी मी देत आहे. Thank you.